आज दिनांक 7 जानेवारी 2026. आता पहा, हे आमच्या शाळेतील आता जे काही मागे आपण फिल्टर आलेलं आहे, ते फिल्टर बसवण्याचं काम आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथे घडत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आमच्या पालकांनी पाईपलाईन केलेलं आहे. कामात कुठल्याही प्रकारचा खंड नाही. आमच्या शाळेतील काम अविरतपणे चालू आहे. खंड जर पडला असेल तर ते आमच्या काही टेक्निकल इश्यूमुळे व्हिडिओ वारंवार पडू शकले नाही यूट्यूबवर, पण आमचं काम रेग्युलरपणे चालू आहे. आता तुम्ही या जर व्हिडिओमध्ये पाहत असाल तर पहा, आमचे पालक रात्रीचे जवळपास 7-8 वाजताचं हे दृश्य आहे. आता आमचे पालक एकत्रितरित्या एकमेकांच्या सहकार्याने अतिशय छान अशा पद्धतीने वॉटर फिल्टर बसवताना शाळेमध्ये. पहा, हे आता तुम्ही पाहू शकता. आता इथं पहा, इथं सिमेंटची टोपली आहे, इथं सिमेंट भरलेलं आहे यामध्ये आणि हे आहे वॉटर फिल्टर आणि ही टाकी आहे. हे पहा, हे आमचे पालक आहेत, ज्यामध्ये आमचे इंजिनियर मिस्त्री आहेत, स्वामी मिस्त्री, विठ्ठलराव आहेत. आता पहा, हे आमचे पालक आहेत, प्रतिष्ठित पालक. हे पहा, सगळ्यांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या संमेलनातून काम अखंडपणे आणि अविरतपणे चालू आहे. कामामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नाही. पहा, आता हे जर रात्र जरी झाली असेल तरी आमचे पालक टॉर्चच्या साहाय्याने काम चालू ठेवत आहेत. बघा, कामामध्ये खंड नाही. आमचे पालक एकमेकांशी हसत खेळत बोलत काम करत आहेत. आता पहा, हे आमचं रात्रीचं दृश्य आहे, पण आमच्या शाळेत सगळे LED बसवल्यामुळे आमचे आता रात्र जवळपास दिवसासारखंच दिसत आहे. म्हणजे सगळीकडे प्रकाश आहे आमच्या शाळेमध्ये. पहा, अतिशय व्यवस्थित अशा पद्धतीने आमचे पालक स्वतः सोल्युशन लावताना पाईपला. म्हणजे कसं आहे, आमच्या पालकांना सगळे कामामध्ये पारंगत आहेत आमचे पालक. म्हणजे काही पालक आहेत आमचे मिस्त्री आहेत, काही पालक आहेत प्लंबर आहेत, काही पालक आहेत ते इलेक्ट्रिशियन आहेत, काही पालक आहेत ते म्हणजे असं वॉटर फिल्टर वगैरे सेट करण्यासाठी काही पालक आहेत आमचे. म्हणजे आमचं पूर्ण गाव संपन्न असं आहे आणि स्वयंपूर्ण आहे आमचं गाव. आणि ह्या आमच्या स्वयंपूर्ण गावाचा फायदा पुरेपूर आणि 100% जर कोणाला होत असेल तर आमच्या शाळेला होत आहे. आणि या सगळ्या पालकांचं एकत्रित संमेलन होऊन शाळेतलं कुठलंही काम अडले जात नाहीत आणि काम कंटिन्यूपणे अविरतपणे चालत आहेत. पहा काम हे पहा, अतिशय छान आणि व्यवस्थित. आता पहा, हे आमचे विठ्ठलराव आहेत. बघा, आमचे हे विठ्ठलराव आहेत जे की काम करत आहेत. काम करत असताना असं नाही का आता हे आपली शाळा आहे, ऑफिशियल वातावरण आहे, असं नाही.
आता आपण घरात जसं काम करत असतो तसे काम आमचे पालक इथं करत असतात. म्हणजे एक प्रकारचं अनौपचारिक वातावरण आमच्या शाळेमध्ये निर्माण झालेलं आहे. सर्व पालकांना असं वाटत आहे की ही आमची शाळा आहे, आपण आपल्या शाळेचं डेव्हलपमेंट केलं पाहिजे. हे पहा, आमचे अध्यक्ष आणि अध्यक्षांचा मुलगा अध्यक्षांसोबत आलेला आहे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. आणि वडील काम करत असताना मुलगा वडिलांसोबत आहे. आता हे आमचे समोरचे अध्यक्ष आहेत, आता समजा नेक्स्ट पिढीचे, नेक्स्ट जनरेशनचे अध्यक्ष. बघा, आता हे आमचे अध्यक्ष पालक एकमेकांशी अतिशय आनंददायी वातावरणात चर्चा करत आहेत आणि काम करत आहेत. काम हे अनौपचारिक पद्धतीने आणि अतिशय छान असं होत आहे. बघा, आता हे आमचे पालक, जे की आम्हाला तिथं पाईप सेट करायचं आहे फिल्टर वॉटरसाठी. ते फिल्टर वॉटरसाठीचं जे काही पाईप आहे ते सेट करण्यासाठी आमचे पालक प्रयत्न करतात. बघा, आमच्या आता विठ्ठलराव म्हणत आहेत बाय बाय. चला तर आपण इथे व्हिडिओ बंद करू. धन्यवाद.